अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तर भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रात भगवान विष्णूंच्या आठव्या अवताराला श्रीकृष्णांचा जन्म झाला. यामुळे दरवर्षी या तिथीला भक्तिभावाने जन्माष्टमी श्रीकृष्णाची साजरी केली जाते. तर बघा, श्रावण महिना आला की आपल्या हिंदू धर्माचे सगळे सण उत्साहाने आपण साजरे करतो. वेगवेगळे नारळी पौर्णिमा आली, नागपंचमी आली, रक्षाबंधन आलं, श्रीकृष्ण जन्माष्टमी आले, असे सगळे वेगवेगळे सण आपण हे श्रावणापासून सुरू होतात आणि ते साजरे करतो. तर बघा, हिंदू धर्मात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण उत्साहानं होतो आणि तो मध्यरात्री आपल्याला साजरा करायचा असतो. आता ह्याचा मुहूर्त काय आहे बघा. सगळ्यात पहिल्यांदा यंदा अष्टमी तिथीचा प्रारंभ 15 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:19 झालेला आहे. तो 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:04 संपणार आहे. पंचांगानुसार श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मुख्य सण 15 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. आता पूजेचे मुहूर्त बघा. 16 ऑगस्टला मध्यरात्री 12:04 ते 12:47 म्हणजे 43 मिनिटाचा हा योग आहे. ह्या योगावरती मध्यरात्री आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांना पाळण्यात घालायचं आणि त्यांचा पाळणा आपण म्हणायचा आहे. आता हे करत असताना आपल्याला श्रीकृष्णांची काय सेवा करायची आणि काय अर्पण करायचं श्रीकृष्णांना, त्यामुळं तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी असतील, संतान प्राप्तीच्या अडचणी असतील किंवा मुलांच्या आयुष्याच्या अडचणी असतील, त्या सगळ्या दूर होतील. घरामध्ये सदैव पैसा, संपत्ती, आर्थिक वाढ ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. सगळ्यात पहिल्यांदा उद्या तुम्हाला उपवास करायचा आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. तर ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला उद्या करायचा आहे. हा 15 ऑगस्टला धरायचा आहे, दिवसभर उपवास धरायचा आहे. हा उपवास तुम्हाला रात्री 12 नंतर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा श्रीकृष्णांना पाळण्यात घातल्यानंतर जो नैवेद्य आहे त्या नैवेद्यांना सोडायचा आहे. आता उपवास कसा करायचा तर फलाहार खाऊन करायचा. खिचडी न खाता तुम्ही फळं, राजगिऱ्याचे लाडू, रताळे वगैरे हे खाऊन तुम्ही करायचं. खिचडी टाळायची. जर तुम्हाला उपवास जमत नसेल तर उद्या तुम्ही तामसिक अन्न म्हणजे लसूण कांदा मसाला चटणी, कांद्या लसणाची चटणी जी आहे, मिरची पावडर, ती टाळायची. शुद्ध शाकाहारी तुम्हाला जेवण, वरण भात किंवा भाजी पोळी हे खायचं आहे.
ज्यांना उपवास शक्य नाही त्यांनी, ज्यांनी उपवास करणार आहे त्यांनी फलाहार खायचं. आता सेवा काय करायची बघा, रात्री आपल्याला ही सेवा करायची आहे. 11 वाजून 50 मिनिटांना तुम्ही ही सेवा करायला सुरू करायची. कशी करायची तर सगळ्यात पहिल्यांदा बाळकृष्णांना तामणमध्ये घ्यायचं, पाण्यानं पहिल्यांदा पाण्यानं पहिल्यांदा अभिषेक घालायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत. त्यानंतर पंचामृतनं अभिषेक घालायचा. आता हे पंचामृत कसं बनवायचं तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मध 1 चमचा, 2 चमचे दही, 4 चमचे साखर, 8 चमचे हे दूध, मध, हे बघा 1 चमचा मध, 2 चमचे तूप, 4 चमचे साखर, 4 चमचे मध, मध झाला सॉरी 1 चमचा मध, 2 चमचे तूप, त्याच्या दुप्पट 4 चमचे दही, मग त्यानंतर काय झालं साखर किती 8 चमचे आणि 16 चमचे दूध. असं तुम्ही अगदी पंचामृत बनवायचं. समजा तुम्हाला हे शक्य नसेल एवढं बनवणं, एवढं बनवलं तर तुम्ही सगळे ह्या घरा प्रसाद सगळ्यांना पंचामृत वाटू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला सुंटवडा बनवायचा आहे, कारण श्रीकृष्ण जन्माष्टमी असू दे, दत्त जन्माष्टमी असू दे किंवा जयंती कुठली असू दे, आपण सुंटवडा बनवत असतो. हा सुंटवडा तुम्हाला उद्या बनवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृतनं अभिषेक घालायचा आहे. ह्या वेळेला तुम्ही पंचामृतनं अभिषेक घालत असता त्यावेळेला श्रीकृष्णांचा व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाला किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. आणि त्यानंतर तुम्ही ही बाळकृष्णांची मूर्ती काढायची, स्वच्छ परत पाण्याने धुवायची, पुसायची, एक पाट मांडायचा, त्या पाटावरती ही मूर्ती ठेवायची. आणि त्यानंतर काय करायचं, तो तुमचा पाळणा तयार केलेला आहे. तुम्ही जेवढं तुम्ही घरामध्ये उद्या गोकुळाष्टमी साजरी कराल, पाळण्यामध्ये बाळकृष्णांना घालून पाळणा म्हणाल किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी कराल, तेवढं तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे आणि त्याचा फायदासुद्धा आहे. आणि त्यानंतर त्या पाळण्यामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती ठेवायची, त्याला संपूर्ण चंदन लावायचं, पिवळं चंदन लावा, हिनाचं अत्तर लावायचं, पिवळी फुलं अर्पण करायची. त्या पाळण्यामध्ये तुम्ही सुंदर वस्त्र वगैरे गादी टाईप तुम्ही बनवून घालायचं. आणि त्यानंतर तुम्ही 108 तुळशीची पानं अर्पण करायची त्या पाळण्यामध्ये ज्यावेळेला श्रीकृष्णांची मूर्ती ठेवता त्यावेळेला ही 108 पानं तुम्ही घालत असताना प्रत्येक पानाला चंदनाचा टिळा लावायचा. मग आता तुमच्याकडे समजा 108 पानं नसतील 5 जरी असतील, एक जरी असेल तरी चालेल. ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला चंदनाचा टिळा लावायचा, एक वेळ ते पान श्रीकृष्णांना अर्पण करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, परत ते पान काढून परत ते घालायचं. असं तुम्ही 108 वेळा जरी श्रीकृष्णांचं नामस्मरण केला ओम नमो भगवते वासुदेवायचं तर तुम्हाला अतिशय त्याचा फायदा होईल. आणि त्यानंतर मग तुम्ही पाळणा म्हणायचा, श्रीकृष्णांची जन्माष्टमी साजरी करायची, जो नैवेद्य आहे तो सुंटवड्याचा तो दाखवायचा आणि मग तुम्ही उपवास सोडायचा. समजा तुम्ही उपवास रात्री सोडत नसाल तर परवा शनिवारी दुपारी सोडला तरी चालेल. हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त संतान प्राप्तीसाठी म्हणा, आपली जी मुलं आहेत त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्य राहण्यासाठी, घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात आजारपण असेल ते दूर करण्यासाठी, म्हणजे अशा प्रत्येक उपायासाठी अडचणीसाठी हा उपाय नक्की तुम्ही हा उपाय करा. श्रीकृष्ण जन्माष्टमी सगळ्यांनी घरी साजरी करा. तुमचं घर गोकुळासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. उपाय नक्की करा. तुळस तोडत असताना तुम्ही तुळशीची माफी मागा आणि मग तुळस तोडा. तुळशीला विनंती करा, म्हणा मी हे तुळशी माता, कारण हिंदू धर्मामध्ये तुळशीला आपण देवीचं रूप दिलेलं आहे, लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे आणि तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुळस तोडत असताना पहिल्यांदा तुळशीची माफी मागायची. हे तुळशी माता, मी ही जी तुळशीची पानं मंजुळा तोडत आहे हे भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी तोडत आहे. तुझी आम्हाला आज्ञा असावी आणि आमची काय चूक झाली तर क्षमा करावी असं म्हणायचं ना. मग तुळस तोडायची, तुळस स्वच्छ धुवायची आणि मगच अर्पण करायची. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि सगळ्यांनी जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबसाठी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब म्हणून लिहिलेलं असतं, त्याच्यावरती क्लिक करा. घंटीचं बटन आल्यानंतर त्या घंटीवर क्लिक करा. त्यानंतर खाली ऑल बटन म्हणून येईल घंटीचं, तिथे क्लिक करा. त्यामुळे माझे सगळे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओ जे आहेत ते अगदी ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आणि अगदी वास्तुशास्त्रानुसार आहे, त्यामुळे उपाय नक्की करत जा. माझे एक किंवा दोनच व्हिडिओ असतात, मी भरमसाठ व्हिडिओ करत नाही. अगदी खात्रीशीर उपाय असतील तरच मी सांगते, त्यामुळे उपाय करत जा. श्री स्वामी समर्थ. श्री कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तुमचं घर श्रीकृष्णाने गोकुळासारखं नेहमी ठेवलं आहे. श्री स्वामी समर्थ.